छत्रपती संभाजीनगर शहरात काही दिवसांपूर्वी सायरन वाजवत सुसाट पोलिसांसोबत हुज्जत घातलेल्या मुजोर कुणाल बाकलीवालने केटरिंग चालकाचे कामाचे पैसे मागितल्यावरून बाकलीवाल याने कॅटरिंग चालकाला बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. तर या प्रकरणी सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
केटरिंगचे पैसे मागण्यासाठी गेलेल्या व्यक्तीला कुणाल बाकलीवाल याने घरात कोंडून मारहाण केली. एवढेच नाही तर त्याचा व्हिडिओ बनवून तो व्हायरल केल्याचा प्रकार समोर आलाय. या तक्रारीवरून सातारा पोलिसांनी चौघांवर गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी बाकलीवालला अटक करण्यात आली. या प्रकरणात अमित कुमार निर्मल कुमार कासलीवाल यांनी तक्रार दिली आहे. त्यानुसार 5 नोव्हेंबर 2022 आणि 17 डिसेंबर 2024 रोजी कुणाल बाकलीवाल याने केटरिंगचं काम करून घेतले. या कामाचे 25,27,000 रुपयांचे बिल मागितले असता टाळाटाळ केली. 12 जानेवारी 2025 रोजी बाकलीवालने पैसे देतो असे म्हणून अमित कुमार कासलीवाल यांना 180 ग्रीन अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंगमधील 12व्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये कमलनयन बजाज हॉस्पिटल समोर बोलावून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यांच्या गळ्यातील 32 ग्राम सोन्याची चेन बळजबरीने हिसकावून घेतली. अमित कुमार यांच्या तक्रारीवरून कुणाल बाकलीवाल, सागर भानुशाली आणि कुणालचा कार चालक, घरात काम करणारा नोकर अशा चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सातारा पोलिसांनी कुणाल बाकलीवालला अटक केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश देशमुख हे करतायत.